मग भाऊ
काय नाही.
एवढा का मग सुचलास?
अरे काय बघून दे का सकाळ सकाळ दुकान बिकान लावायचं का तुझंच बघू.
मा मी कुठं तुला काय म्हणलंय?
हा मग काय काय म्हणतो मग बघून द्या आम्हाला सकाळ सकाळ धंदा पाहायचं काय.
बरं बरं ते माझ्या पोराचा वाढदिवस आहे चार तारखेला,
हा
ते वाढदिवस साजरा करायचा आहे.
हा करायचं ना फोन का मग
चार पाच हजार रुपये देतो तू. वाढदिवस कसा साजरा करा मग?
कमी देऊ का पैसे?
मग
केक आणायचा मोठा,
केक आणायचा तीन हजाराचा.
हा, ते वेगळी गोष्ट, केक बी
तीन हजार जाणार तीस हा तीस हजाराचा
एक बकरा कापायचंय.
बघ
तर आम्हाला बघू सकाळ सकाळ धंद्या पाण्याचा चल नाही की एकदा भावांना काय नाही.
हा
तो का डोक्या बिक्या पडला का काय?
पैसे दे पाच हजार चल.
निघ निघ, नाही देत नाही देत.
हाँ ओ मसरत भाई
हाँ
हा बोलो.
इसको समझाओ,
बोलो ना.
हाँ
ए यार बस क्यों कर रहा?
इसकी बद ब, ब, इसके चालीस टुकड़े करूंगा मैं.
पैसे कहाँ से देने के पैसे?
<laughs> चालीस क्या भाई तेरा हो?
हाँ
जा यार उगा तू सकाळ सकाळ उगा डोकं खाऊ नको.
तू डोकं खाऊ नको, घे चल.
हा तुला सांगितलं कळतं का मराठीमध्ये?
हा
दुकान लाव, दुकान लाव, हेच घाल मग कपाळावर.
तू मला मारतो मला?
हो तुलाच.
अरे मी हा हा केलं तर हजार लोक जमा होते इथं,
हो तुला.
हाँ
आणि हजार लोकांनी सापडता हाणली तर जमीन धसशील तू. तू माझ्या गायला नाद लागतो रे.
कोण आहे हजार लोक?
मी म्हणा
तू का कुत्रस का काय?
कुत्र नाही, माझी मार्केट आहे तेवढं मार्केट.
हा
नुसतं हा हा केलं तर हजार लोक जमा होते.
लक्षात जा लोक सकाळ सकाळ डोकं काय खाऊ नको तुला सांगतो मी.
काहून? परती पाच हजार दे. वर्गण नाही मागत,
हा
प्रेमाने मागतोय. तुला खंडणी वाटली काय?
मी दे. हा
तुला वाटलं खंडणी?
खंडणी
हा
खंडणी
आणि तर प्रेमाने मागायचं नाही, खंडणीचा विषय नाही. गपचिप निघतो सकाळ सकाळ दुकान लावून दे. एक तर मला बोर करू नको आधीच तर. एक तर मी चाललो परेशान सकाळ.
अरे ते पोराचा वाढदिवस आहे, मला मोठा धामधुमी साजरा करायचा आहे, माझ्याकडे पैसे नाहीत. मी जमा करायला लागलो आपल्या पाहुण्यावाल्याकडून. बघू आता कोणता पाहुण्यावाला कामाला येतोय ते.
हा मग पाहुणे लागून घे.
मग तू आता तुझ्यापासून सुरुवात करतो ना, तो भाऊ माझा. ते म्हणते भावाने दिलं नाही तू, आम्ही काय द्यावं?
मी नाही देऊ, मी देऊ शकत नाही. हा
आणि तुला द्यावं लागेल,
द्यावा लागन.
नाही तर उद्या सूरज तू बघणार नाहीस.
हा
बडा भैया बोलते ना तू.
बडा काही को बडा वर तू.
काय यार
अरे हम्म अरे दे ना पाच हजार दे, पाच हजार.
वा अरे बतय डोक्यामध्ये काय नाही देत, चल निघ.
बरं उसने दे. उसण्याला काय मरण आहे का?
ए लसण काय भाव आहे?
हो उसण्याला काय मरण आहे?
जसं नाही देत मी, नाही देत.
होय लसण
चारशे रुपये किलो.
आणि घ्यायला
अयो
हा तीनशे रुपये.
तुम्हाला घ्यायला
नाही देत.
तेवढा फरक असतो को?
हम्म
हा
घे ना,
नाही देत.
गावरान लसण आहे
जायचंय मला.
होय.
बरं एक काम कर, तुझ्या केकवाल्याला आणि त्या बॅनरला पाहिजे.
गावरान लसण.
हो देतो देतो.
हा मी तुझा नंबर देतो त्याला, फोन पेला टाक.
आठशे रुपये किलो. हो हो
हा हो भाऊ असा होता असा माय. बघू दहा रुपये चिल्लर भ भजे खायला.
काय
किती?
भजे खातो ना, डबा ना काय बाबा मला ते जरा तोंड कसलं तरी पडलं रे, तोंड कसं नको पडलंय तर भजे खायचे दहा रुपयाचे.
डबा आणला, डबा खाऊ फुकट. चहा डब्यात
हाँ
दे ना.
नाही.
नाही देत थांब, वापस आलो मी तुला दाखवतो.
पाच पाच दिले, पाच.
बाडू पर बाडू.
पाच.